मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये दिलेला लक्झरी बजेट टास्क हा रद्द झालेला आहे. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये लक्झरी बजेट टास्क हा रद्द झालेला आहे आणि त्याचं कारण असं समजत आहे की घरामध्ये जे टास्कच्या वेळेस पाहुणे आले होते, म्हणजेच त्या दोन बाहुल्या आहेत आणि त्यातील एक बाहुली ही ए टीमकडे आहे तर दुसरी बाहुली ही बी टीमकडे आहे. तर मित्रांनो, आता निक्कीने पूर्ण हद्दच पार करून टाकलेली आहे, कारण तिने ती बाहुलीच फाडून टाकलेली आहे आणि संचालक आर्या जेव्हा तिच्याकडे जाते आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा निक्कीने तिला धक्काबुक्की केलेली आहे. मित्रांनो, नक्की निक्की गेम खेळायला आली आहे की दादागिरी करायला हेच समजत नाहीये. त्यानंतर आर्या Bigg Boss यांना सांगत आहे की Bigg Boss, ती हे सगळं करते आहे तर तुम्ही तिला का नाही थांबवत आहात. त्यानंतर Bigg Boss यांनी सर्व सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवून झापलेलं आहे आणि त्यानंतर जे लक्झरी बजेट टास्क दिलं होतं ते रद्द करून टाकलेलं आहे. त्यानंतर आर्याला कन्फेशन रूममध्ये बोलवून तिलासुद्धा ओरडा दिलेला आहे की हा गेम तुमचा आहे आणि मी त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत, तुम्हाला तुमचा गेम कसा खेळायचा आहे तो तुम्हीच बघा, असं Bigg Boss यांनी आर्याला बोलल्याचं समजतंय. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये पाहूयात की निक्कीने नक्की घरामध्ये कोणता ड्रामा क्रिएट केलेला आहे ज्याच्यामुळे टास्क हा रद्द करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे निक्की तांबोळीविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.